प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Yeola शहराच्या बाहेर जाणाऱ्या रस्त्यावर हा किळसवाणा प्रकार पाहिल्यानंतर आपण रस्त्यावर आहोत की कचरा डेपोत हा प्रश्न पडतो. दुकानदार, फळ विक्रेते, चिकन, हॉटेल व्यावसायिक आदींसह नागरिक बिनदिक्कत रस्त्यावर कचरा टाकत असल्याने या रस्त्यांना एक प्रकारे कचरा डेपोचे स्वरूप प्राप्त झाले आहे. घाणीचे हे साम्राज्य आणि कचऱ्याचे विदारक चित्र पाहिल्यावर येवला शहरवासियांना आरोग्याचा विसर पडला की काय असा प्रश्न सहज पडतो. एकीकडे पालिका प्रशासनाला दोष द्यायचा आणि दुसरीकडे कचरा असा अस्ताव्यस्त टाकायचा ही बाब आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे. परिणामी पावसामुळे दुर्गंधी पसरली असून कुत्र्यांची संख्या वाढल्याने अनेक वेळा लहान मोठे अपघात देखील होतात, तर काहींना आपल्या प्राणाला देखील मुकावे लागले. शहराच्या विविध भागात कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या रोज फिरतात असा दावा नगरपालिका अधिकारी करतात. मात्र नागरिक कचऱ्याची अशा प्रकारे विल्हेवाट लावत असतील तर नागरिकांनी निर्लज्जपणाचा कळस गाठलाय असं म्हणायला निश्चितच वाव मिळतो. न्यूज loktantra 18साठी अयुब शहा, येवला.
आज आपण येवले शहरातील नगरसूल रोडवरती आहोत आणि या ठिकाणी या रस्त्यावरचा किळसवाणा प्रकार जर आपण बघितला तर निश्चितच या परिसरामध्ये आरोग्याचा प्रश्न जो आहे निर्माण झालेला आहे आणि यामुळे हा किळसवाणा प्रकार पाहून या ठिकाणी नागरिक जर अशा प्रकारे भर रस्त्यावरती म्हणजे निम्म्या रस्त्यावरती हा कचरा टाकलेला आहे. हा जो आहे शहर आणि नगरसूलचा मुख्य रस्ता आहे आणि त्या मुख्य रस्त्याच्या अर्ध्या भागामध्ये लोकांनी या ठिकाणी कचरा टाकलेला आहे. म्हणजेच नागरिकांनी एक प्रकारे निर्लज्जपणाचा कळस गाठलेला आहे असं म्हणायला या ठिकाणी वाव मिळतो. आणि आपण जर बघितलं तर प्रत्येक या ठिकाणी घरातील कचरा असेल, फळांची जे आहे सडलेले कुजलेले फळं आहेत, त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा आहे. त्याचबरोबर जो आहे निघणारा घरातील जो मलबा आहे तो सुद्धा बिनदिक्कतपणे नागरिकांनी या ठिकाणी आणून टाकलेला आहे. हा एक प्रकारे जो आहे आपण जरी नगरपालिकेला दोष देत असलो तरी दुसरीकडे अशा प्रकारे कचऱ्याची विल्हेवाट लावणं हे योग्य आहे का असा प्रश्न या अनुषंगाने निश्चितच उपस्थित होतो.
खूप गलिच्छ प्रकारे घाण करते लोक आणि याच्यामध्ये काही दुकानदार आहे, काही व्यावसायिक आहे, अंडा भुर्जीचे दुकानदार आहे, काही काही फळं विक्रेते आहे. याच्यामुळे आरोग्याला खूप मोठा धोका आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप धोका आहे. याच्यामुळं खूप अपघात पण होत आहे या घाणीमुळं. त्यामुळं नगरपालिकेने याची दखल घ्यावी लवकरात लवकर या गोष्टीची.
मी वारंवार नगरपालिकेला कंप्लेंट देऊन कोणी उचलायला येत नाही इकडे. 15-15 दिवस झाले, इकडे कोणी उचलायला माणसं, गाडी नगरपालिकेत येत नाही, JCB येत नाही. अजून नगरपालिकेच्या गाड्या जे येणे जाणे करतात ते इकडे टाकून पडून जातात आणि लोकांना सांगितलं तुमची जागा आहे का असं विचारतात लोक, रोडावर टाकून जातात. रोडावर टाकल्यामुळे काय होतं, येण्या जाणाऱ्या लोकांना जे त्रास होतो आणि मोटरसायकल, कुत्रे, आता सांड कुत्रे असले कारणाने लोक पडतं आणि लय लोकांचं नुकसान होतं. गाड्या पडतं, घेऊन पडत, लोकांना मार लागतं, हे करतं ते करतं आणि <clears throat> हे आरोग्याला लय मोठा धोका आहे. इकडे उभे राहा असं वाटत नाही, इतकी वास येत आहे. म्हणून वारंवार नगरपालिकेत तक्रार करून ते काय लक्ष देत नाही.
Loktantra news, Loktantra 18साठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.